मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मनोज जरांगे आपल्या ध्येयाने वेड्या होत आपल्या कोटी कोटी मराठ्यांना सोबत घेऊन मुंबईकडे वाटचाल करतायत आणि कोस दरकोस दररोज ते मुंबईजवळ करतायत. हे सर्व करत असताना सरकारची प्रचंड दमशाक होत आहे. काल मुख्यमंत्र्यांनी बोलताना, पत्रकारांशी बोलताना सांगितलं की पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन मराठा आरक्षणावर बोलावल्या जाईल अशी कबुली मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मंडळी, मनोज जरांगे निघून किंवा ते पोहोचायला आता 4-6 दिवस पुढे आहेत आणि आता मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही अधिवेशन बोलवू, स्पेशल या विषयावर चर्चा करू. मग गेले मनोज जरांगे निघण्यापूर्वी अधिवेशन घ्यायला राज्याच्या मुख्यमंत्र्याला 2-3 दिवसाचा वेळ नव्हती काय? की या दरम्यान राज्याचे मंत्री कुठले परदेशवारी त्यांची ठरलेली होती, कुठली दिल्लीवारी ठरली होती, की काही दौरे होते, की काही राज्यामध्ये एखादा काही करोनासारखा आजार होता की ज्यामुळे एका ठिकाणी येता येत नव्हतं. हे काहीही नसताना त्यावेळेस खऱ्या अर्थानं जर अधिवेशन घेतल्या गेलं असतं या विषयावर तर जरांगे पाटलांना काहीतरी तुमच्याबद्दल विश्वासार्हता वाटली असती. पण आता आंदोलनाला सुरू झाली, निघणार आहेत, पोहोचणार आहेत, मुंबई काही अंतरावर राहिलेली असताना एकनाथ शिंदेंना ही सुचलेली अक्कल हे निश्चितच जरांगे पाटलांसाठी एक प्रकारचं चॉकलेट आहे. तसं जरांगे पाटील हे चॉकलेट चघळणार नाहीत, त्यांना संपूर्णतः जाण राज्याच्या तमाम मंत्र्यांची झालेली आहे. ज्या प्रामाणिक माणूस दिसणाऱ्या, गोंडस चेहरा वाटणाऱ्या, स्वभाव चांगला वाटणाऱ्या भरोसा माणसावर, एकनाथ शिंदेवर ज्या जरांगेंनी भरोसा ठेवला त्या चेहऱ्याने सुद्धा जरांगे पाटलांचा भ्रमनिरास केलेला आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्री कुठल्याच उपोषणाला भेट द्यायला येत नसतो, पण राज्याचे हे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जरांगे पाटलांच्या उपोषणाला भेट दिली आणि त्यांना असं वाटलं की उपोषणकर्ता आपलं ऐकेल, मानेल, या स्वभावात ते त्यांच्याकडे आले आणि पूर्णपणे गळाशी लागलेले आहेत.
देवेंद्र फडणवीस तर गंमत पाहतायत, मजा घेत आहेत की एकनाथराव तुम्ही गेले, तुम्ही शब्द दिला, तुम्ही बोलले, तुम्ही पहा, मला काय त्याचं घेणं देणं नाही. आणि आता आता अजितदादाला सुद्धा करंट लागलेला आहे. काल अजीतदादा बोलताना सांगितले की अशी घाई बरी नाही, कुणी बोलावं, मुंबईवर यावं, मुंबईवर चाल करून यायचं आणि आताच पाहिजे, या क्षणी पाहिजे, अशी आतताई भूमिका जर कोणी घेत असेल तर ते बरोबर नाही, त्यांना त्याची जागा दाखवल्या जाईल. अशा स्वरूपाची सज्जड दादागिरी अजीतदादा पवारांच्या बोलण्यातून दिसून आलेली आहे. आता अजीतदादांची सज्जड दादागिरी असेल की शुद्ध दादागिरी असेल की बोलाची दादागिरी असेल, बोल्यापुरती असेल, हे जरांगेंना संपूर्ण माहीत आहे. या कुठल्याही दादागिरीला मनोज जरांगे पाटील भीक बिलकुल घालणार नाहीत. उलट जेवढे अजीतदादा त्यांना तशा पद्धतीचं वक्तव्य करतील किंवा बोलतील तेवढी तेवढी अजित पवारांची दादागिरी मोडीत काढण्याचं काम मनोज जरांगे आगामी काही दिवसात करणार आहे. तसंही अजित पवारांनी मराठ्याच्या आंदोलनामध्ये खऱ्या अर्थानं बोलू नये, बिलकुल बोलू नये. ज्याला कोणाला बोलायचं त्यांना बोलू द्यावं. अजितदादांनी जेवढं मौन पाळल्या जाईल तेवढं पाळलं असतं, चाललं असतं. काहींनी त्यांना मौनी बाबा म्हटलं असतं तरी चाललं असतं. कारण दादा, आज रोजी तुम्ही जर भाजपच्या वळणीत गेले नसते तर निश्चितच कुठल्या तरी जेलमध्ये असते. याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तुम्हाला आज रोजी चक्की फिशिंग अँड फिशिंग करायला लावलं असतं. आणि जेव्हा ती चक्की फिशिंग अँड फिशिंग बोलत होते तेव्हापासून जवळपास एक वर्ष निघून गेलेलं आहे आणि वर्ष तुम्ही आज वर्षभर जेलात असते. सिंचन घोटाळा एवढा मोठा घोटाळा, शिखर बँकेतला घोटाळा आपला सगळा उघड झालेला आहे आणि याची संपूर्णता माहिती ईडी सीबीआयला असताना फक्त ईडी सीबीआयला सुचवावंच लागते की तुम्हाला ते शिकंजा तयार आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला गेल्याबरोबर तुमचा शिकंजा सुटला असं तुम्हाला वाटते आणि तुम्ही आता गुरगुरायला लागले आणि तेही स्वपक्षीयांवर. मनोज जरांगे म्हणतात त्याप्रमाणे मराठ्यांच्या काही नेत्यांच्या काही पिढ्या ह्या गोरगरीब मराठ्यांच्या अंगावरून चालत गेल्या, त्यांना त्यांचा खून करत गेल्या आणि त्यांनी त्यांचे राजवाडे बांधले. मग ते राजकीय राजवाडे असतील, सांपत्तिक राजवाडे असतील, आर्थिक राजवाडे असतील.
गरीब मराठ्यांचे त्यांनी अक्षरशः खून केला आहे, रक्त गेलं, गमावलेलं आहे. आणि हाच नेता आज मनोज जरांगेंच्या बाबतीत असं जर झालं तर तसं होईल, तसं जर झालं तर तसं होईल, अशा धमक्या जरांगेंना देत आहेत. मध्यंतरी आता काही चॅनलनीसुद्धा, माझ्या माहितीप्रमाणे चॅनलला सुद्धा काहीतरी सरकारचे इंटिमेशन आलेले आहेत की बस झालं मनोज जरांगेंना आता कमी दाखवा, तुम्हाला दुसरे काही विषय नाहीत काय? मनोज जरांगे हाच विषय आहे काय दाखवण्याचा टीव्हीसाठी? त्यामुळे काही चॅनलला अशा पद्धतीचा सज्जड इशारे सरकारकडून दिल्या गेले आहेत किंवा सज्जड दम सरकारकडून दिल्या गेलेला आहे हे दिसून येते आहे. तुम्हाला माहीत असेल, मनोज जरांगे ज्या दिवशीपासून मुंबईत गावापासून निघाले मुंबईकडे, पहिला दिवस चांगली TRP घेतली अनेक चॅनलनी. त्यानंतर मनोज जरांगेची थोडीशी बातमी दाखवल्या जाते की आजचा मुक्काम या ठिकाणी अमुक अमुक, बस काही मिनिटाची बातमी. नाही तर याच चॅनलवाल्यांनी मनोज जरांगेंना कोणतं सुई दुसली, कोणते इंजेक्शन लागलं, कोण त्यांना भेटायला आलं, त्यांचा मागं कोण आहे, पुढे कोण आहे, दिवसभर दिवसभर चालवत TRP वाढवून घेतली आणि करोडो रुपये चॅनलनी त्यांच्या त्या नुसतं बातम्याहून कमावलेल्या आहेत यूट्यूबच्या माध्यमातून, करोडो रुपये. पण सरकारने सज्जड दम दिल्याचं दिसते आहे. त्यामुळे अनेक पोपट पिंजऱ्यात गेलेले आहेत. तुम्ही पहा, तुम्हाला दिसत असेल. आणि जसजसेच मनोज जरांगे आणि त्यांचं वादळ मुंबईमध्ये पोचायच्या नादात आहे, त्यामुळे मुंबईमध्ये आता महाभयंकर प्रलय येईल, सुनामी येईल, याची दाट भीती मंत्रालयाच्या मंत्र्यांना आहे. आज उद्या अयोध्येमध्ये एवढा मोठा कार्यक्रम असताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा या राज्यातला एकही मंत्री हा अयोध्येला पोहोचू शकत नाही. यावरून मनोज जरांगेची धास्ती किती या सरकारने घेतलेली आहे हे दिसून येते. कारण तिथे जर हे गेले तर त्यांना ते दिल्लीवाले विचारतील की अरे तुमच्या महाराष्ट्रातच तुम्ही दिवे लावा, त्या मनोज जरांगेसारखा एक दिवा फडफडतोय, त्याचं काय बजेट करायचं आहे ते करा, इकडं कशाला आले तोंड दाखवायला. त्यामुळे हे कानकोंड मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं हे अयोध्येलाही जाऊ शकलं नाही. आणि सांगितलं जाते की नाही नंतर आम्ही अयोध्येला सर्व सर्व मिळून जाऊ, म्हणजे आजचं मुहूर्त त्यांच्यासाठी बरोबर नाही असं त्यांना सांगायचं आहे. आणि मुहूर्त काढून मग सर्वच फडणवीस असतील, दादा असतील, शिंदे असतील, त्यांचे अष्टप्रधान मंडळ असेल, त्यांच्यासोबत जे गुवाहाटी, गोवा फिरून आलेले सर्व असतील, या सर्वांना घेऊन आरामशीर श्रीरामाचं दर्शन या महाराष्ट्रातील नेते मंडळी घेणार आहेत. कारण सध्या महाराष्ट्रातला हा मनोज जरांगे नावाचा राम हा ज्यांना पहिल्यांदा समजून घ्यायचा आहे आणि तो जोपर्यंत समजून घेतला जात नाही तोपर्यंत अयोध्येतला राम हा समजणार नाही. त्यामुळे जरांगेच्या आंदोलनाची दहशत आणि दखल सरकारने घ्यावी. तातडीनं जेवढे निर्णय लवकर घेता येतील तेवढे निर्णय घ्यावे, जेणेकरून मुंबईवर येणारी सुनामी थांबेल असं मला वाटते. आणि जी कोणी नेते मनोज जरांगेंवर अशा पद्धतीने सज्जड दम देणारे इशारे देत असतील त्यांनी ते देऊ नये, हेही मला या व्हिडिओतून सांगायचं आहे. मित्रांनो, माझं मत आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.